डोंगरी विभागाचे शिल्पकार शिवाजीराव देशमुख यांच्या अर्धपुतळ्याचे बुधवारी अनावरण. डोंगरी विभागाचे शिल्पकार, विधान परिषदेचे माजी सभापती स्वर्गीय शिवाजीराव देशमुख यांची 89वी जयंती उद्या बुधवार दिनांक 27 रोजी साजरी होती. या जयंती सोहळ्याचं औचित्य साधत कोकरूड या त्यांच्या मूळ गावी मुख्य बाजारपेठेत ग्रामस्थांनी उभारलेल्या ब्रॉन्झच्या 2.5 फुटी अर्धपुतळ्याचा अनावरण समारंभ उद्या बुधवारी सकाळी 10 वाजता गोरक्षनाथ मंदिराचे मठाधिपती पीर पारसनाथ महाराज यांच्या हस्ते व शिराळा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार सत्यजित देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत होत आहे. स्वर्गीय शिवाजीराव देशमुख यांनी आपले संपूर्ण आयुष्य सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी खर्ची घातलं. शैक्षणिक, सामाजिक कार्य करत असताना दीनदलित, अपेक्षित समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न केले. शिवाजीराव देशमुख यांनी महाराष्ट्राच्या विधानसभा आणि विधान परिषदेचा इतिहास आपल्या हाताने लिहिला. जवळजवळ 20 वर्ष महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात सहकार, गृह आणि महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशी विविध पदं त्यांनी भूषवली. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या अध्यक्षपदावर साहेबांनी 17 वर्ष राज्य केलं. ना कोणता पक्ष बघितला, ना कोणती जात, सर्व धर्म समभाव म्हणत त्यांनी सगळ्यांना आपल्या उदार हाताने मदत देण्याचं काम केलं. त्यांच्या आदर्शाचा पाठपुरावा केला जावा, त्यांचे विचार अंगीकारले जावेत, त्यांच्या आदर्श विचारांची ओळख भावी पिढीस व्हावी, त्यातून सुसंस्कृत सुजाण समाज व्यवस्था उभारली जावी या हेतूने गावकऱ्यांनी त्यांच्या पुतळ्याची निर्मिती करत मुख्य बाजारपेठेत बसवला. या सोहळ्यास जिल्ह्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन स्मारक समिती अध्यक्ष विकास नांगरे, ग्रामपंचायत व ग्रामस्थ कोकरूड यांनी केले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.